Maha Krushidarshan तुमचं स्वागत. आज रात्री महाराष्ट्रात रेड अलर्ट, कमी दाबाचा राज्यावर मोठा परिणाम. सध्या बंगालचा उपसागर आणि नजीकच्या भागामध्ये कमी दाबाचा पट्टा तयार झाला असून त्यामुळे कोकणापासून घाटमाथ्यापर्यंत पावसाचा जोर वाढला आहे. उत्तर आणि पश्चिम महाराष्ट्रावरही पावसाळी ढगांची गर्दी पाहायला मिळत आहे. सध्या मान्सूनचा प्रभाव असणारा आणखीन एक कमी दाबाचा पट्टा राजस्थानपासून पश्चिम बंगाल आणि पुढे बंगालच्या उपसागरापर्यंत सक्रिय असून त्यात गुजरात ते केरळमधील मान्सूनच्या पूरक स्थितीचीही भर पडताना दिसत आहे, ज्यामुळे फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान खात्याने दिलेल्या ताज्या माहितीनुसार आज रात्री राज्यातील कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्रामध्ये बहुतांशी जिल्ह्यांमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता असून काही ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस होण्याचा अंदाज आहे. मराठवाड्यात वाऱ्याचा ताशी वेग चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तास एवढा राहण्याचा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आला आहे. मुंबई येथील प्रादेशिक हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज रात्रीपासून उद्या सकाळपर्यंत राज्यातील नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मध्यम तर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापूर, वर्धा, यवतमाळ आणि अमरावती जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे.